आज शिवाजी महाराजांच्या नावाने, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराच्या निमित्ताने महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास हा नेहमीच महाराष्ट्राला आणि देशाला कलाटणी देणारा आहे. आणि मागच्या दहा वर्षात नेमकं शाहू फुले आंबेडकरांचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा बदलण्याचा किंवा कमी लेखण्याचं काम आणि महाराष्ट्राला सतत महाराष्ट्राचं खच्ची करण्याचं काम हे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षानं आणि त्यांच्या दोन्ही मित्रपक्षांनी केलेलं आहे. तीन काळे कृषी कायदे देशात लागू केले, सातशे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बळीराजांना मृत्यूच्या दारात लोटण्याचं काम त्या काळात झालं. त्याचबरोबर शेतकऱ्याला हमीभावापासून, पीक विम्यापासून, दुष्काळातील मदतीपासून वंचित ठेवण्याचं काम देखील याच काळात झालं. सोयाबीन असो, कांदा असो, कपाशी असो, संत्रा असो, दूध उत्पादक असो, हे सगळे चिंतेत गेले आणि दूध उत्पादकांची तर गळचेपी कशी झाली हे आपण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.